नमस्कार मित्रांनो, आता जायचं मासे पकडायला. लगेच निघूया आपण. रात्र पण भरपूर झाली आहे. भाचा आणि एक दोन जण आहेत माझ्याबरोबर. चला मासे पकडायला जाऊया. ही वाट बेकार आहे, माशाला जायचं आहे, चाललो आम्ही माशाला. ह्या रस्त्याने जायचं आहे, चला जाऊया. खालच्या वळावरती आलोय आता, आपण पुलाच्या खाली नाही जाणार आज. आणि माझ्याबरोबर जरा वेगळी गँग आहे, एक मुंबईचा आणि एक गावातला आहे. चल दाखवतो तुम्हाला कोण मुंबईतला आणि कोण गावातला आहे ते. मासे पकडायचं काम करूया आपण, चला तर.
इथं मार.
नादच नाही अजायला
काय पकडला?
आलंच नाही.
म्हणून थांब, तुला दाखवतो मी हा.
चिंगळा आहे.
हे बघ. तसं नाही रे बाबा, हे बघ.
मग असं दाबू.
जवळ हात गेले.
हे आमचे नवीन प्लेयर आहेत हा, मुंबईवरनं मागवलेले प्लेयर आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. पकडला. हम्म, असं भेट नाही केलं. दाब दोन्ही हात. ते बघ उडत, ते बघ. दाब, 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 उडत.
दाबला दाबला, उडव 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 आता उडव.
घे.
पकडला.
या मग तुका भवानी गेल्या.
काय पकडलं दाखवते, चल.
पिशवी टाक, पिशवी टाक जा.
चिंगळा.
हा दाखव, हात खोल.
दाखव हातात, हात खोल. हे बघ, गावठी चिंगूळ.
पकडला ना रे बाबा हे ना एकदाचा.
बॅटरी त्याच्या डोळ्यावर मार.
ती वाली मारू का दुसरी साईडची?
पुढचा मार फ्लॅश, पुढचा मार, म्हणजे फोकस पडेल त्या डोळ्यावर.
तेच तर मी बोलतोय. नाही नाही, पुढचा कशी चालू करायची रे?
थांब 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 थांब
आली.
धर.
ठीक आहे.
मग वाल शेंगटी
वॉल शेंगटी आली आहे एक, मस्त आहे एकदम.
आली हो.
असं असं मला मग तू ये इकडे. इकडे.
ना
मला दिसू दे, मला दिसू दे फक्त तू कुर्ली.
हा कुर्ली दिसली आहे.
हे बघ.
असंच मारू.
बघून ठेव.
अरे मस्त कुर्ली आहे, मस्त कुर्ली आहे एकदम.
अरे पुढे मार, बैला दिसायला पाहिजे. तू कुर्लीवर मार. अरे कुर्लीवर मार रे.
मार भाई परत. थांब थांब, तिथे येणार नाही. हे चिपकलं रे. दाखव दाखव.
खापारा वाटतं.
खापर नाही, चावीच करले. थांब, दाखव. खाली दाखव रे. दोन्ही डेंगे कधी.
पकडले का तुम्ही कुठं?
हा, मी दाखव, मी दाखव, मला पण दिसली.
हे बघा,
ओ दगड बघ कसा पकडला तुझी.
दगड पकडला तिने. आणि आमचा अजय भाई आहे, आज नवा प्लेयर आहे आणि त्यांच्याबरोबर ते अनपड प्लेयर आहे एक. मस्त साईज आहे एकदम, सावी कुर्ली.
सावी कुर्ली गावची. कशी येणार?
चला,
मळू.
काय मळू
मळू.
मळू.
पाहिला पाहिला.
काय लावू कुठं?
इथे गोल उंडीला.
इथं काय नाही.
हा, गोल गोल. बॅटरी तर खाली डुबू नको.
चल चल नाही मारा.
थोडं.
हे पूर्ण फुटेज पाहिजे मला हे. हा मळू,
मग वरती करून दाखवायचं.
ही आजी इथे काळीवाली मच्छी बघ ती वाली.
हा मळू एकदम मस्त साईज आहे.
आजी आहे.
फिरा. लय मोठी मोठी रे.
पकडल्या
दोन दोन.
दोन दोन,
थांब पुढे आहे का तेच थांब. मार मार खाली खाली बघ. असले बघ मग
एक नंबर मळू पकडले.
पुढे मार.
काय रे दा?
मळू मळू.
मळू मळू मळू.
आज मळूचा कालवण खातो.
आज मळूचा कालवण खाताय. खेकडो एखादं असलो तर बघ.
तिकडे आहे बघ. आता त्यांना पावडर शकत नाही माहिती का? एकदम बुळबुळ. ती पाणी पाणी मोठे रे बाबा.
थांब थांब, मी पकडतो. पाणी.
पाणी म्हणजे तोंड बुडतं. त्या खाली जाय कुर्ल्यांका.
हे असं ह्या जंगलातनं जावं लागतं मासे पकडायला. <clears throat> मासे पकडणं म्हणजे खायची गोष्ट नसते. हे गवत बघ किती वाढलंय. <clears throat> त्या अमोलाबरोबर ते मी कुठे पण जायचो, पायाखाली काय दिसत नाही, चालत राहायचं बघ. समोरचा माणूस जिथे जातो तिथे चालत राहायचं बस, बाकी काय काम करायचं नाही.
खाली बाहेर ना.
<clears throat> चला भेटत राहूया. इकडे खाली उतार आहे, चला. इथे परत चढाव आहे, चला.
मला दिसत नाही हो.
मला तरी कुठे काय दिसतंय. अरे मी त्या अमूलवर जायचो ना, फक्त पाय त्यांच्या मागे ठेवायचे बस.
इथे मला टॉर्च पण नाही ना.
आलो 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 एका कुठच्या तरी तळ्यात आणि मळ्यात जायचं ॲक्च्युअली नदीला. चला
इथे मेंढक आहे, मेंढक. मेंढक नाही, बेडूक बेडूक
मेंढूक मेंढूक.
मेंढक.
हम्म. हे असं परत त्याच्या मागण्यात चालावं लागतं एवढ्या रानात. कुठे कोण असेल माहिती नाही, बिंदास चालत राहायचं.
माणूस एक्सपिरियन्स माणूस हा पुढं.
अनुभवी माणूस पुढे चाललाय बोल ना.
एक्सपिरियन्स माणूस पुढे चाललाय अजय.
त्या पाठवून आम्ही चाललो.
अरे बापरे, कमरे एवढं झालं आता. ठीक आहे, चला चलत राहूया चलत राहूया, त्याच्या मागणं चलत राहूया आपण.
ससा विसा भेटेल का
इथे तर भरपूर आलंय गवत.
त्याच्यानं भेटला ना हात
बागेत?
चला आलो एकदाचा,
कशाने करतो शिकार?
कमी गवत आहे तिथे आलो.
बंदूक आहे?
आता पुढचे मासे इकडे पकडूया, इकडनं वर जाऊया आपण.
ती गेला आहे ती काय
चला
किती हा?
भेटत राहूया. बऱ्याच वेळानंतर नदीला भेटायला एक रस्ता भेटलाय, त्या रस्त्याने चाललोय खाली. हे दोघं जण पुढे आहेत, मी त्यांच्या मागे आहे. फिशिंग बघायची म्हणजे फिशिंग करायची म्हणजे पण खायची गोष्ट नाही, असे एक्सपिरियन्स घ्यावे लागतात.
काय भेटला? हे मगाशी कशी भेंडी उचलली तुला ती
हां चल ट्राय कर रे मोन्या.
गेली मोठ्या पाण्यात. ये ये मोठ्या पाण्यात.
लय मोठी दहा किलोची सावी कुर्ली भेटली हा.
मग तू इथे तुला पकडायला
ही बघा फिरता नुसती वाळात, यावर्षीच असत. जाऊन दे तिला. दिपून ठेवली बघा, दिसतंय तुम्हाला का माहिती नाही, खर्ची आहे, दिपून ठेवली आहे.
गादी रॉक.
आता जरा वरच्या साईडला आलो. भीती कोणाची कशाला, बिंदास चालायचं. समोर एक माणूस ठेवायचा फक्त बस.
तिथे तुला अस्सल मासे दाखवायचे असते मोठे मोठे.
उचल ना तिकडे.
भिजायचे नाही रे, तुला बोलतो भिजायचे नाही.
कपडे नाही.
नाही रे, सुकले कुठे. खाली लाव, खाली लाव, खाली लाव.
ये.
लाव दे तिकडे, लाव, लाव पुढे. लाव, लवकर लाव, लवकर लाव. गेला बघ. अरे, गेला, गेला, खाली गेला.
ठीक आहे.
हम्म. ठीक आहे. कुठे?
तो
वरून आहे गेलं. खाली वरून अजून. अरे दोन्ही हात फाकव द्यायचे, दोन्ही हात फाकव ना जरा साईडला.
असे
दु हा पकड काय
काय इथं इथं
भेटली? हे बघ, हे पकड.
आलती हातात पळाली.
हलती कुठे गेली?
मी मच्छी पकडेपर्यंत बहिणीने माझ्या ही बिर्याणी तयार करून ठेवली.
आलंय काय?
इकडे अंडी पण केली आहेत आणि आमचा बाबू कोंबड्यासारखा बसलाय तिकडे, कोंबडू तो. चला भेटत राहूया.